नाशिक शहरातील रामकुंड परिसरात पुरातन अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी घाटाची तोडफोड करण्यात आल्याने नाशिक बचाव समिती आणि पुरोहित संघाने विरोध दर्शवला आहे. या कामामुळे गोदाकाठावरील पुरातन वारसा नष्ट होणार असून या कामाला विरोध करण्यात येत आहे. या निषेधार्थ नाशिक बचाव समिती, पुरोहित संघ, पर्यावरणप्रेमी यांनी आज गोदावरी नदीपात्रात उतरून निषेध नोंदवला. सुशोभीकरणाच्या नावाखाली घाटाची तोडफोड करण्यात येत आहे. यामुळे नदीपात्र अधिकच रुंद होण्याची शक्यता आहे. सिमेंटचे ठोकळे त्यात जोडले असल्याने ते पाण्यात उतरणाऱ्या भाविकांसाठी अपघातासही कारणीभूत ठरतात. स्मार्ट सिटी कंपनी, महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग हे तोडफोड आणि नासधूस करत असल्याचा आरोप पर्यावरणप्रेमींनी केला आहे. या संदर्भात संबंधित विभागाने पुरातत्व पाटबंधारे विभागाचे कोणतेही निकष विचारात घेतले नसल्याने या संघटनेचे म्हण म्हणणे आहे. याबाबत समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने शनिवारी गोदाकाठावर आंदोलन करण्यात आले. यावेळी हातात निषेधाचे फलक घेत आंदोलक पाण्यात उतरले. या आंदोलनात धनगर विकास परिषद, सकल हिंदू समाज, नाशिक बचाव समिती, पर्यावरणप्रेमी, पुरोहित संघ, संत सेवा समिती, महापालिकेचे माजी सभागृह नेते राजेंद्र बागुल, पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल, पंचवटी फोरमच्या प्रमुख कल्पना पांडे, धनगर समाज विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष सिद्धेश्वर शिंदे यांनी सहभाग घेतला.
गोदा घाट जो आहे हा कुठेतरी हा तोडण्याचा जो प्रयत्न स्मार्ट सिटी आणि प्रशासनाला तो धिक्कार आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही जमलेलो आहोत. आज ह्या गोदाघाटाचं पात्र अरुंद करतायत, सिमेंटचे टोकळे टाकून हे प्रदूषणयुक्त करतायत. आज हे नदी नाले याच्यामध्ये सोडले जात आहेत, घाणेरडं पाणी या पात्रामध्ये जात आहे आणि ही नदी प्रदूषित करतायत. ही नदी प्रदूषित न करता ही चांगली स्व स्वच्छ राहावी या भूमिका न मांडता इथे उलट स्व प्रशासन कोणत्याही परवानग्या न घेता आज इथे बांधकाम करतो आहे आणि तेच बेकायदेशीर आहे आणि म्हणून या बेकायदेशीर कामाचा आम्ही धिक्कार करण्यासाठी इथे आलो. आज इथे काम थांबलं आहे, पण आमचं असं म्हणणं आहे की हे कामच रद्द व्हावं आणि माझी ही गंगा गोदा माता आहे ही सुस्थितीत राहावी, चांगली राहावी आणि हा गोदा घाट जो आहे काळ्या पाषाणात बांधलेला अहिल्यादेवींनी तो तशाच पद्धतीने राहावा. उलट हे पात्र रुंद करण्यात यावं, हा अरुंद करण्याचा जो प्रयत्न आहे त्याचा आम्ही धिक्कार करतो आहोत.
प्रशासनाने याबाबत काही चर्चा झाली का आणि यावर काय तोडगा काढ?
प्रशासनानं चर्चा आलेली आहे, प्रशासनातले सर्वच खात्याचे प्रमुख हे आमचं काम नाही असं म्हणता, मग हे काम कोण ठेकेदार करतंय का? आणि म्हणून ही ठेकेदारी हटली पाहिजे. ठेकेदारांच्या ताब्यात गेलेलं आहे माझं नाशिक, त्यांच्याकडनं सोडलं सोडवलं पाहिजे आणि म्हणूनच आम्ही नाशिक बचाव आणि ठेकेदार हटाव ही गोष्ट आमची आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.